आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विट्यातील दुय्यम निबंधक अधिकाऱ्यांविरोधात जन आक्रोश.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विट्यातील दुय्यम निबंधक अधिकाऱ्यांविरोधात जन आक्रोश. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील तहसील कार्यालय येथील दुय्यम निबंधक पंकज पाटील यांनी जाणीवपूर्वक संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो कपाटामध्ये लपवून ठेवला असताना चळवळीतील काम करणारे कार्यकर्ते विनोद पंडित, विरू फाळके, अजय सकट, दादासाहेब चंदनशिवे, मनोज यादव, सुमित भंडारे, अमीर मुलानी यांनी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे सांगून दिशाभूल करण्याचे काम केले असून याबाबत आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते चांगलेच संतापले असून या मनुवादी अधिकाऱ्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा नोंद करून त्याला निलंबित करण्यात यावे यासाठी सोमवारी 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तीव्र निषेध करत धडक मोर्चा काढणार असून जेव्हापर्यंत हा अधिकारी निलंबित होणार नाही तोवर आम्ही गप्प बसणार नाही, असे चळवळीतील काम करणारे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. बघा नेमका काय प्रकार घडला होता, त्यासाठी आज जिल्हाधिकारी, तहसीलदार व विटा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले आहे. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.